प्रियांनो, ज्या स्थितीत तुम्हाला पाचारण झालं आहे त्यामध्ये तुम्ही समाधानी राहा. व दुसरं आहे लुकाचं शुभवर्तमान तिसरा अध्याय चौदावे वचन पहा. इथे येशूने म्हटलं, तुम्ही आपल्या पगारामध्ये समाधानी राहा. कशात तृप्त राहायचं आहे? जो पगार तुम्हाला मिळत आहे त्यात तृप्त राहायचं आहे. विनाकारण आपण इतरांशी तुलना करू नये. त्या काळी जेव्हा इस्रायली लोकांनी लोभ धरून मांस पाहिजे मांस पाहिजे म्हणून कुरकुर केली, तेव्हा देवाला ते सहन झालं नाही. कृपया ऐका, अनेकदा आपण परमेश्वराकडे जाऊन देवा मला हे पाहिजे, ते पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे, हे दे, ते दे, असं देवाकडे जाऊन कितीतरी रडत असतो. अश्रूंनी देवाच्या चरणाजवळ आपण पडून राहतो. तेव्हा देव आपल्याकडे पाहतो. नाही मुला, नको, नको आहे मुली, हे तुझ्यासाठी चांगलं नाहीये, तू माझं ऐक. त्या नोकरीतून तुला आशीर्वाद मिळणार नाही, तीच तू पाहिजे बोलत आहे, तोच मुलगा पाहिजे बोलतेस, तीच मुलगी पाहिजे बोलत आहेस, तेच घर मागत आहेस, तीच गाडी पाहिजे आहेस असं बोलत आहे, परंतु ते तुमच्यासाठी चांगलं नाही. ते खरेदी करून पुढे काय होईल तुम्हाला माहिती नाही, पण मला ठाऊक आहे. त्या मुलाशी लग्न केल्यानंतर तुला असं वाटत आहे की मला स्वर्ग प्राप्त होईल, पण तो मुलगा तुझ्या जीवनाला नरक बनवेल हे तुला ठाऊक नाही, पण मला माहीत आहे, यामुळे मी ते जमू देत नाही. पण तू तर मला पाहिजे, मला पाहिजेच आहे, तीच मुलगी पाहिजे, तोच मुलगा पाहिजे असं म्हणून जर तुम्ही हट्ट करत राहाल तेव्हा देव शांत राहील आणि तुम्ही तुमच्या इच्छेला आधार करून लग्न कराल व नंतर तुम्ही रडू लागाल, देवा देवा तो मला नरक दाखवत आहे, देवा तो तर राक्षस निघाला, देवा. मुली, त्या राक्षसाने तुझ्या जीवनात येऊ नये, तू त्याच्याशी लग्न करू नये यासाठी मी बरेचसे प्रयत्न तर केले, पण तू तर मलाच बाजूला सारलं आणि तोच पाहिजे असं म्हणून लग्न केलं, आता मी काय करणार? बायबलमध्ये काय आहे माहीत आहे? रानामध्ये त्यांची वासना अनावर झाली. त्या निर्जन प्रदेशात त्यांनी परीक्षा केली तेव्हा देवाला सहन झालं नाही. ठीक आहे, घ्या, खा, जेवढं पाहिजे तेवढं मांस खा असं म्हणून देवाने त्यांच्यावरती लावे पक्षी आणून सोडले. प्रत्येक जण त्या लाव्या पक्ष्यांना घेऊन ते खाऊ लागले, खाऊ लागले, पण एवढं खाऊन देखील खात असताना अरे वा किती मस्त लागतं वा असं कोणीही बोलू शकलं नाही. प्रियांनो, लक्षात येत आहे का आता? परमेश्वर देवाने त्यांच्या जीवनातील समाधान दूर करून टाकलं. ते खात तर होते परंतु तृप्ती नव्हती. ते खात होते परंतु टेस्ट नव्हती. खात तर होते पण आनंद मिळाला नाही. समजलं का? चला पाहूया.
तेव्हा त्याने त्यांच्या मागणीप्रमाणे त्यांना दिले, पण त्यांचा जीव झुरणीस लाविला. जर आपण लक्षपूर्वक इतर अनुवाद पाहिले तर त्यांनी जे मागितलं देवाने त्यांना दिलं, परंतु ते त्यामध्ये अजिबात आनंदी होऊ शकले नाहीत. एवढंच कशाला प्रियांनो, कधी आपण कपड्याच्या दुकानात जातो, तुम्ही तीन हजार रुपये घेऊन जाता, एक साडी घेण्याचा विचार तुम्ही करता आणि तो सेल्समन तुमचं सर्व बोलणं ऐकून त्याच्याकडे जितक्या व्हरायटीज आहे त्या सर्व दाखवतो, सर्व डिझाईन तो दाखवतो आणि तुम्ही त्याला त्रस्त करून त्याला तुम्ही वैतागून सोडत असता. हे दाखवा, ती दाखवा, ती दाखवा. तो तुम्हाला सांगत असतो, ताई त्या पिक्चरमध्ये ती जी हिरोईन आहे ना, तिने हीच साडी घातलेली होती. तुम्ही जर ही साडी घातली ना, अगदी तुम्ही तिच्यासारख्याच दिसणार. पण तुम्ही कशा आहात तुमच्या पतीला माहीत आहे. त्याला काय माहिती, त्याला कोठे ठाऊक आहे तुम्ही कोण आहात त्या. खूप सर्व साड्या दाखवून झाल्यानंतर शेवटी तो सेल्समन काय म्हणतो, ताई ही तेरा हजार रुपयांची साडी आहे, पण डिस्काउंट करून तुम्हाला सहा हजारातच मिळेल. असं बोलल्यावर लगेच फोन करून, अहो तीन हजार रुपये आणखी पाठवा. अगं पण तीन हजार रुपये पाठवण्यासाठी आता कुठे आहेत? फोनपेने पाठवा नाही तर गुगल पेने पाठवा. मग आता तेरा हजार रुपयांची साडी सहा हजारात खरेदी केल्यावर घरी आल्यानंतर तुम्ही शांत बसता का? मग शेजारच्या स्त्रियांना बोलावणार, वहिनी वहिनी जरा घरात याहो. एकतर तुम्ही जाल किंवा त्यांना बोलावणार. त्यांच्या घरात जाऊन ती साडी उघडून पाहिली किती छान आहे वहिनी, पाहिली ना किती सुंदर आहे, पाहिली का वहिनी, असं म्हटल्यावर ती वहिनी ती साडी पाहते, केवढ्याला घेतली? अहो वहिनी तेरा हजार रुपयांची साडी आहे. केवढ्याची आहे? डिस्काउंट विषयी ह्या सांगतात का बहिणींनो? डिस्काउंट विषयी सांगत असता का? आहा, नाही सांगणार. अहो वहिनी तेरा हजार रुपयांची आहे, केवळ एवढी एकच साडी होती, सर्व साड्या विकल्या, केवळ एकच शिल्लक राहिली. सांगा वहिनी कशी साडी आहे? ती काही वेळ अशी पाहत राहते. तेरा हजार रुपयांची आहे का? अहो हो ना वहिनी. अहो वेडाबाई, काल की परवा दिवशीच तो साडीवाला आपल्या घरासमोरूनच गेला आणि हीच साडी आठशे रुपयात देत होता, तरी देखील मी घेतली नाही. काय म्हणाल्या वहिनी? हो, अगदी हीच साडी होती, आठशे रुपयात देत होता तरी देखील मी म्हटलं नको आहे. आणि तुम्ही तर दुकानामध्ये जाऊन तेरा हजार रुपये देऊन आल्या. बस आता प्रियांनो, उदास चेहरा करून आता आलेला तो आनंद, तो उत्साह कुठे निघून गेला? वहिनी वहिनी पाहिली ना माझी साडी, पाहिली का कशी आहे? ताई मला तुम्ही एक गोष्ट सांगा, तुम्हाला मिळून मिळाला तर एवढाच कलर मिळाला का? काय झालं वहिनी याला? अहो अजिबात चांगला नाहीये. खरंच कलर चांगला नाहीये का हो वहिनी? नाही ना, अजिबात चांगला नाही. असा न घेता पिंक कलरची साडी घेतली असती तर छान दिसली असती, ब्लॅक कलरची असती तरी चालली असती. असं आहे का हो वहिनी? हो ना, मला तर अजिबात आवडली नाही. मग तुम्हाला चांगली वाटणार नाही. बस लगेच ती साडी आणून तिची घडी घालून तिकडे नेऊन एका कोपऱ्यामध्ये टाकून देऊन, कोणाला पाहिजे ही साडी? अरे सहा हजार रुपये देऊन खरेदी केली आहे, मग कोपऱ्यात का टाकून दिली? प्रियांनो ऐका, तुमचा जो आनंद आहे तो तुमच्या हृदयामध्ये असला पाहिजे. शेजारच्यांच्या बोलण्यावरती तुमचा आनंद अवलंबून राहता कामा नये. जर कोणी चांगलं आहे असं म्हटल्यावर हा खूप छान आहे, छान आहे. जर त्यांनी चांगलं नाही म्हटलं तर खरंच का हो चांगली नाही का? हो चांगली नाहीये का? खरंच चांगली नाही का हो वहिनी? चांगली नाही. मी सत्यता सांगू का? त्या साडीमध्ये तुम्ही अतिशय चांगल्या दिसाल, परंतु त्यांचं मन चांगलं नसतं. तुम्ही आनंदी राहावं त्यांना अजिबात नको आहे. यामुळे ते लोक काय करतात? हा, तो जो साडी विकण्यासाठी आला होता तो खरोखर आठशे रुपयामध्ये देईल असं बोलला असेल का? हे सर्व खोटं असतं. कोणी आठशे रुपयाला साडी देणारा आलेला नसतो. हे सर्व काय असतं? खोटं असतं. हे सर्व का आहे? कारण तशी साडी त्यांच्याकडे नाहीये ना. पण तुम्ही आता विकत घेतल्यावर त्यांना सहन झालं नाही. मग बोलणार, ही काय साडी आहे वहिनी, आठशे रुपयांची साडी तेरा हजार रुपये सांगता. त्या केवळ विरजण टाकणार बस. तुमच्या आनंदामध्ये त्या लोक काय करणार? विरजण टाकणार. मग तुमचा सर्व आनंद आता काय होणार? उडून जाणार. आता तुमचा जो आनंद आहे तो कशात आहे सांगा? शेजारच्यांच्या बोलण्यावर अवलंबून आहे. हा खरा आनंद नाहीये. जर तुमच्या हृदयामध्ये देव असेल तर तो आनंदच काही वेगळा असतो, ते सुखच काही वेगळंच असतं. कसं असतं सांगू का? चला आपण पाहूया. जर देव आपल्या हृदयामध्ये असेल तर आपल्याला कसा आनंद मिळतो. पहिले तिमथी अध्याय सहा वचन सहा ते दहा पर्यंत. चित्त समाधानासह भक्ती हा तर मोठा लाभ आहे. आपण जगात काही आणले नाही, आपल्याला त्यातून काही नेता येत नाही. आपल्याला अन्न व वस्त्र असल्यास तेवढ्यात, काय म्हटलेलं आहे, तेवढ्यात तृप्त असावे. परंतु जे धनवान होऊ पाहतात, जे श्रीमंत होण्याची आशा बाळगत आहेत, काय म्हटलं, ते परीक्षेत, पाशात आणि माणसांना नाशात व विध्वंसात बुडविणाऱ्या अशा मूर्खपणाच्या व बाधक वासनांत सापडतात. अशा गोष्टींमध्ये हे लोक पडतात. कारण द्रव्याचा लोभ हा सर्व प्रकारच्या वाईटाचं मूळ आहे. तुम्हाला जो पगार मिळत आहे त्यामध्ये तृप्त राहा. तुमच्याकडे जे आहे त्यामध्ये तुम्ही समाधानी राहा. बाईक आहे का त्यात समाधानी राहा. सायकल आहे का तर आनंदी राहा.
कार आहे का? त्यात आनंदी राहा. एक खोलीचं तुमचं घर आहे का? आनंदी राहा. दोन खोल्यांचं घर आहे का? आनंदी राहा. नाही नाही, जर तीन खोल्यांचं घर राहील ना तर मी आनंदात राहील. जर दोन खोल्यांच्या घरात तुम्ही आनंदी राहत नाहीत तर मग तीन खोल्यांच्या घरामध्ये देखील तुम्ही आनंदी राहू शकणार नाही. उदाहरणासाठी समजा तुम्ही आंबे खरेदी केले, एक डझन आंबे तुम्ही खरेदी केले. तुम्ही खरेदी केलेले आंबे ते आंबट निघाले. तुम्ही एक आंबा खाल्ला, तो आंबट लागला. नाही नाही, तीन आंबे खाल्ले तर आम्हाला गोड लागतील. हे खरं आहे का? ते शक्य नाही. तो आंबटपणा त्याचा गुणधर्म आहे. त्या झाडाचा गुण काय आहे की त्यामध्ये केवळ आंबटच आंबे लागलेले असतात किंवा एखाद्या झाडाला केवळ गोडच आंबे येत असतात. जर आंब्याचं झाड गोड आंबे देणारे असेल तर तुम्ही एक आंबा खाल्ला तरी तो गोड राहणार, दोन खाल्ले तरी देखील गोडच राहणार किंवा तीन खाल्ले तरीही गोडच असणार, कारण गोडवा हा त्याचा गुणधर्म आहे. तसंच जर तुम्ही एका खोलीमध्ये देखील आनंदी राहत असाल तर दोन रूममध्ये देखील तुम्ही आनंदी व्हाल व तीन मिळाल्यावर देखील आनंदी व्हाल. तीन नसेल तरी दोन मध्ये आनंदी राहाल, एक मध्ये आनंदी राहाल, कारण समाधानी राहणं हा तुमचा गुण आहे. जर गुणच आंबट असेल तर एक असो, दोन असो, तीन असो किंवा पाच फळं असतील, ते आंबटच राहतील, कारण त्यांचा तो गुण आहे. जर तुमच्यात समाधानच नसेल तर मग पाच साड्या असो, दहा साड्या असो, शंभर असो तरी तुम्ही समाधानी होणार नाही. घर भाडोत्री असो किंवा स्वतःचं असो, तुम्ही समाधानी होणार नाही. तुमच्याकडे बाईक असली, कार असली, महागड्या गाड्या असल्या तरीही तुमच्या जीवनात समाधान राहणार नाही, कारण तो तुमचा तसा गुण आहे. तुमची स्थिती बदलण्याची गरज नाही, तर तुमचा स्वभाव हा बदलला पाहिजे. तुमच्या हृदयामध्ये जर समाधान असेल तर कमतरतेमध्ये देखील तुम्ही समाधानी राहू शकाल. हीच परमेश्वराची इच्छा आहे. पहिलं आहे, आपल्या स्थितीविषयी समाधानी राहा. दुसरं, पगारात समाधानी राहा व तिसरं, तुमच्याकडे जे आहे त्यामध्ये समाधानी राहा व चौथं, खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही समाधानी राहा. पण हे जे समाधान आहे ते देव कोणाला देत असतो? तुम्हाला जाणून घ्यायचं का? देव कोणत्या व्यक्तीला समाधान देईल? पहा मतयाचं शुभवर्तमान पाचवा अध्याय सहावे वचन. जे नीतिमत्वाचे भुकेले व तान्हेले ते धन्य, कारण ते तृप्त होतील. त्यांना तृप्त करण्यात येईल. कोणाला तृप्त करण्यात येईल माहीत आहे? धन मिळवण्यासाठी, सन्मान मिळवण्यासाठी, पैशांसाठी धडपड करणाऱ्या लोकांना नाही, तर जे लोक नीतिमत्वाचे भुकेले व तान्हेले आहेत त्या लोकांना तृप्त करण्यात येईल. लक्षात आलं का? तुम्हाला आयुष्यामध्ये समाधानाने जगायचं आहे तर तुमच्यामध्ये नीतिमत्वाची भूक आणि तहान ही असली पाहिजे, तेव्हा तुम्हाला तृप्त करण्यात येईल.
प्रियांनो, लक्षात ठेवा, नीतिमत्वाचे भुकेले व तहानेले अशा लोकांना देव तृप्त करणार आहे. आणि पुढे परमेश्वर त्यांना तृप्त करेल असं आपण पाहिलं ना. ही तृप्ती किती प्रकारची असती ते आपण आता पाहूया. पहा, स्तोत्र एक्क्याण्णव वचन चौदा, पंधरा व सोळा. देव समाधान देईल. तो कशा प्रकारे देईल, कोणतं देईल? पहा, स्तोत्र एक्क्याण्णव वचन चौदा. माझ्यावर त्याचे प्रेम आहे म्हणून मी त्याला मुक्त करीन. त्याला माझ्या नावाची जाणीव आहे म्हणून मी त्याला उच्च स्थळी सुरक्षित ठेवीन. तो माझा धावा करील तेव्हा मी त्याला उत्तर देईन. संकटसमयी मी त्याच्या जवळ राहीन. मी त्याला मुक्त करीन. मी त्याला गौरव देईन. त्याला दीर्घायुष्य देऊन तृप्त करीन. कशाद्वारे? जर तुम्ही नीतिमत्वाचे भुकेले व तहानेले आहात तर परमेश्वर तुम्हाला तृप्त करेल. कशा प्रकारे करेल? तो तुम्हाला दीर्घ आयुष्य देऊन तो तुम्हाला तृप्त करेल. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही प्रामाणिकपणे व खरेपणाने का जगलं पाहिजे माहित आहे? त्यातच समाधान आहे. अधर्माचे कामं केल्याने किंवा प्रामाणिकपणा सोडून दिल्याने तुमच्या जीवनात समाधान राहणार नाही. आज आमच्यात काही लोकांच्या जीवनात तृप्ती नाहीये. किती मिळालं तरी तृप्त नाहीत. कायम ते रडतच असतात. यांच्याशी त्यांच्याशी तुलना करत राहून घरामध्ये ते पतीशी आणि पत्नीशी भांडण करत असतात. जर असाच तुमचा स्वभाव असेल तर उणीव ही तुमच्या पतीत किंवा पत्नीमध्ये नाहीये. तुम्ही जी इतरांशी तुलना करून त्यांना सतावत आहात, त्यांना यातना देत आहात, त्या तुमच्यामध्येच खरी उणीव आहे. ती उणीव कोणती तुम्हाला ठाऊक आहे का? तुमच्यामध्ये धार्मिकता नाहीये, खरेपणा नाहीये. जर तुमच्यामध्ये धार्मिकता असेल तर परमेश्वर तुम्हाला तृप्त राहण्याचं वरदान देऊ करेल. आता एकदा जरा विचार करा, काय तुम्ही तृप्त आहात का? एवढं पुरेसं आहे असं बोलण्याच्या स्थितीमध्ये तुम्ही आहात का? जे आहे ते पुरेसं आहे. हा शब्द मला अतिशय आवडतो, पुरेसा आहे. दोन हजार तीन मध्ये calvary आवाजची सुरुवात झाली. दोन हजार एक मध्ये calvary पत्राची सुरुवात केली. सुरुवातीच्या काळात अतिशय कमतरतेत सुरू केलेली ही सेवा, टीव्हीचं सेवा कार्य, मासिकाचं सेवा कार्य पाहून मी नेहमी आनंदी राहिलो. नेहमी मी तृप्त राहिलो. बस आहे देवा, पुरेसा आहे देवा, पुरेसा आहे. मी दोन हजार सोळा मध्ये गुडघ्यांवरती येऊन मी देवाला म्हणालो, परमेश्वरा, जेवढी सेवा दिली तेवढी बस आहे, बस आहे प्रभू, पुरेशी आहे. एक चांगलं टीव्हीचं सेवा कार्य दिलं आहेस, मोठी मंडळी तू मला दिलेली आहेस, माझ्यावर प्रेम करणारा मोठा समाज दिलास, बस आहे प्रभू, यापेक्षा अधिक मला काय पाहिजे आहे देवा, एवढं पुरेसं आहे, पुरेसं आहे, हे खूप आहे. असं जेव्हा मी देवाशी बोलत होतो तेव्हा देव माझ्याशी काय बोलला माहीत आहे? नाही. तुम्ही जेव्हा पुरेसं आहे, बस आहे, खूप आहे म्हटल्यावर देव म्हणेल नाही, मला जे देऊ करायचं आहे ते खूप जास्त शिल्लक आहे.
पण तुम्ही पाहिजे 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 असं बोलत राहाल तर मग परमेश्वर काय बोलेल? देव काय बोलेल? बस आहे. समजून आलं का तुम्हाला? जर तुम्ही म्हटले प्रभू बस एवढं पुरे आहे, तेव्हा देव बोलेल, माझ्या मुला तुला जे द्यायचं आहे ते अजून पुष्कळ आहे. कोणतं योग्य आहे आता सांगा? बस पुरेसं आहे असं म्हणणाऱ्या जीवनासह सर्व काही प्राप्त करणं हे चांगलं आहे म्हणाल, किंवा जे आहे त्याचा उपभोग न घेता आपल्या वासना घेऊन देवाकडे जाऊन देवा मला हे पाहिजे ते पाहिजे असं बोलल्याने देवाने तुमच्या समोर तुकडा टाकून हे घे एवढं खा असं म्हणणं चांगलं आहे सांगा? देवा माझ्यासाठी एवढी सेवा पुरेशी आहे, एवढी मंडळी पुरेशी आहे असं बोलल्यावर देव बोलला बस आहे असं का बोलतोस? चाळीस खूप मोठ्या अशा मंडळ्या मी तुला देणार आहे. एक मंडळी बस आहे बोलल्यावर देव बोलला किती मंडळ्या? चाळीस मंडळ्या मी तुला देणार आहे. जेव्हा समाधानी अंतःकरणाने तुम्ही देवाकडे जाल तेव्हा परमेश्वर ते पाहून तो आनंदी होईल व तुमच्या मागण्या आणि कल्पनांच्या पलीकडे असणारे भरपूर आशीर्वाद तो तुम्हाला देईल हे विसरू नका. बायबल येथे सांगत आहे, मी त्याला दीर्घ आयुष्य देऊन तृप्त करेल. जर देवाने आपल्याला तृप्त केलं तर ते किती अद्भुत राहील. दुसरं आहे स्तोत्र नव्वद त्यातील चौदा वचन पहा. तू आपल्या दयेने आम्हाला प्रभातीच तृप्त कर. पहाटेलाच परमेश्वर आपल्या दयेने आपल्याला तृप्त करेल. चौथा आहे स्तोत्र पासष्ट वचन चार. स्तोत्र पासष्ट वचन चार. तुझ्या अंगणात राहण्यासाठी ज्याला तू निवडून घेतोस आणि आपल्या जवळ आणतोस तो धन्य. तुझ्या परमपवित्र स्थानातील उत्तम लाभांनी आम्ही तृप्त होऊ. कशाने तृप्त होऊ? उत्तम पदार्थांनी तृप्त होऊ. दयेने आम्ही तृप्त होऊ. दीर्घ आयुष्याने आपण तृप्त होऊ. स्तोत्र एकशे सात वचन नऊ पहा. कारण त्याने तान्हेल्या जीवास तृप्त केले, भुकेल्या जीवास उत्तम पदार्थांनी संतुष्ट केले. आता पहा यिर्मयाचं पुस्तक अध्याय एकतीस, एकतीस अध्याय व त्यातील पंचवीसावे वचन. कारण श्रांत जीवास मी तृप्त केले. त्याने तृप्त केलं. थकलेल्या जीवास तो तृप्त करेल. तो तान्हेल्या जीवास तृप्त करेल. दीर्घायुष्य देऊन तो तृप्त करेल. तो दयेने लोकांना तृप्त करेल. कृपा दाखवून तो लोकांना तृप्त करेल. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आज ख्रिस्ती आणि आत्मिक लोक म्हणून जर आपण तृप्त राहून जगलो तर किती चांगलं राहील.
एक दिवस एक आजोबा ते आपल्या नातवासोबत समुद्रकिनारी खेळत होते. ते आजोबा आणि त्यांचा तो नातू समुद्र किनाऱ्याला खेळत असताना जेव्हा ते चांगल्या प्रकारे निवांत खेळत होते तेव्हा समुद्र किनाऱ्याला एक श्रीमंत मनुष्य फिरत होता. तो चाललेला असताना या आजोबाला आणि या नातवाला त्याने पाहिलं व खेळत असणाऱ्या आजोबाला त्याने विचारलं, अहो काय आहे, तुम्हाला काही काम नाही का? आजोबा बोलले, हो आहे ना. कोणतं काम करता? मी मासे पकडतो. मग जाऊन तुम्ही मासे धरले पाहिजे ना, मुलाशी का खेळत बसला? जा जाऊन जरा मासे धरा. मासे पकडून काय मिळणार? जास्त मासे मिळतील. जास्त मासे मिळवून काय होणार आहे? मोठमोठ्या जाळ्या विकत घेता येतील. मोठे जाळे खरेदी केल्यावर काय मिळेल? मोठे मासे पकडता येतील. मोठमोठे मासे पकडून काय मिळेल? मोठ्या नावा खरेदी करता येतील. मोठमोठ्या नावा घेऊन काय मिळणार? मोठमोठे मासे ठेवू शकाल. त्या मोठमोठ्या नावेत मोठमोठे मासे धरून तुम्ही मोठा व्यापार करू शकाल. तुमचा व्यवसाय देखील वाढेल. मी मोठा व्यापार करून भरपूर पैसा मिळवल्यावर मग मी काय करणार? तेव्हा तुम्ही आरामात नातवासोबत खेळू शकता. तर मग मी आता काय करत आहे? आ आता मी काय करत आहे? माझ्या नातवासोबत आरामातच खेळत आहे. ऐका, माझ्या नातवासोबत निवांत खेळण्याकरिता मला मोठमोठे मासे धरण्याची काही गरज नाहीये. मोठमोठ्या जाळ्यांचीही मला गरज नाही. मोठमोठ्या नावा देखील मला नको आहेत. मी सकाळी जातो, मासे पकडतो आणि माझी जी गरज आहे ती मी हे मासे विकून पूर्ण करतो आणि मी आरामात जगतो. तुम्ही जो सांगत आहात तो आनंद आणि तो संतोष तो मोठे मोठे मासे पकडून मिळणार नाहीये. आपलं मन मोठं असलं आणि समाधानाने जर जगता आलं तर तेवढंच पुरेसं आहे. आता तुम्हीच सांगा, जो आजोबा आपल्या नातवासोबत खेळत होता त्याचा स्वभाव चांगला आहे की श्रीमंताचा स्वभाव चांगला आहे? सांगा. हीच तर परमेश्वराची इच्छा आहे. आनंदात राहण्यासाठी, सुखात राहण्यासाठी, तृप्त होऊन राहण्यासाठी श्रीमंत असण्याची गरज नाहीये. जितकं अधिक तुम्ही श्रीमंत होण्याची आशा बाळगाल तितकेच अधिक तुम्ही आपल्या जीवनामध्ये निराशा पाहाल. तुम्ही हताश आणि खिन्न होऊन जाल. आपलं आरोग्य तुम्ही खराब कराल. आपुलकी, प्रेम, प्रीती व जिव्हाळा सोडून शेवटी तुम्ही नष्ट होऊन जाल. असा दिवस जीवनात येऊ नये यासाठी जे आहे त्यामध्येच समाधानाने जगण्यास शिका. हीच देवाने आपल्याला दिलेली एक महान अशी कृपा आहे. मलाही असं जीवन जगायचं आहे असं बोलणारे माझ्यासोबत प्रार्थना करा. महान व अतिपवित्र प्रेमळ परमेश्वर देव बापा, अतिशय उत्तम असे संदेश तू आज आम्हाला दिले आहेस, यासाठी तुझे आभार मानतो. देवा, तुझी स्तुती करतो. जे आहे त्यामध्ये आम्ही समाधानी राहावं यासाठी सहाय्य कर. मिळणाऱ्या पगारामध्ये आम्ही तृप्त असावं.
मिळणारं अन्न खाऊन देवा आम्ही समाधानी राहावं यासाठी तुझी कृपा दे. परमेश्वरा, नीतिमत्वाने आणि खरेपणाने जगणाऱ्या लोकांना तू म्हटलं आहेस की मी तृप्त करेल. देवा, तू आम्हाला तुझं समाधान दे. जर आमच्या जीवनामध्ये तृप्ती असेल, तू म्हटलं की तू आम्हाला दीर्घायुष्य देऊन तृप्त करशील. प्रभू, तू आशा पूर्ण करून तृप्त करणारा देव आहेस. थकलेल्या लोकांना तू तृप्त करणारा आहेस. देवा, तू तहानलेल्या जीवांना तृप्त करणारा देव आहेस. देवा, तू म्हटलंस की तू तुझ्या दयेने आम्हाला तृप्त करणार आहेस. देवा, अधिक धन कमवण्यापेक्षा चांगलं आम्ही चांगला स्वभाव धारण करून तुझ्याकरिता जीवन जगावं यासाठी तुझी कृपा तू आम्हातील सर्वांना दे. जेव्हा आम्ही पुरे आहे असं बोलू तेव्हा तू भरपूर रीतीने आम्हाला आशीर्वादित करशील. जेव्हा देवा आम्ही जे आहे त्यामध्ये समाधानाने जगू तेव्हा तू आम्हाला अधिक आशीर्वादित करशील. जितकी आम्ही खटपट करत राहू, जितकी आम्ही धावपळ करू, तितकं अधिक आम्ही गमावून बसू व आम्हाला काहीच प्राप्त होणार नाही. ही गोष्ट सत्य आहे. यामुळे हे परमेश्वर देवा, तुझे मुलं या नात्याने आमचं सर्व कुटुंब, आमचे मुलं परमेश्वर देवा या वेळेला जितकेही तुझे वचन ऐकत आहेत, समाधानाने राहण्याची कृपा तू त्यांना दे. तृप्त असं राहणारं जीवन तू प्रत्येकाला दे. येशूच्या नावाने ही प्रार्थना मागत आहे बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, पोस्ट बॉक्स नंबर तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.